दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील वरुडी पठार ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि तत्कालीन ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे यांच्याकडे केलाय. 2023 साली खासदार निधीतून या गावात ग्रामस्थांना स्वच्छ पाणी मिळावं म्हणून फिल्टर प्लांट बसवला गेला. या फिल्टर प्लांटमधील पैशांचा सरपंचांना अपहार केल्याचा आरोप ग्रामपंचायतीचे सदस्य दामू फटांगरे यांनी केलाय. ग्रामसभेत सदस्य आणि ग्रामस्थांना कोणतीही माहिती दिली जात नाही असा आरोपही गावातील ग्रामस्थांनी केलाय.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य सुदाम बाबाजी फटांगरे. गेल्या 3 वर्षापासून आमच्या गावामध्ये पाण्याचं पिण्याचं फिल्टर बसवलं, खासदार निधीतून फिल्टर बसवलं मार्च 2023मध्ये. मार्च 2023 ते आज 2026 पर्यंत 1 रुपयाचा हिशोब ग्रामपंचायतमध्ये नाही. याच्यामध्ये अंदाजे 5 ते 6 लाख रुपयाचा घोळ झाला. त्याचा आम्ही 26 जानेवारीपासून सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थ, सर्व याचा पाठपुरावा ग्रामपंचायत गेल्या 15 दिवसापासून करतोय, परंतु ग्रामपंचायतकडून आम्हाला तसा काही अभिप्राय येत नाही. आम्ही त्याच्याबद्दल BDOकडं आज लेखी तक्रार केलेली आहे आणि ती तक्रार घेऊन जर आम्हाला 2 दिवस 4 दिवसात नाही त्याचा निर्णय आला तर आम्ही पंचायत समितीपुढे उपोषणाला बसणार आहे. आणि याच्यात पूर्ण सरपंचाची मनमानी, जाणीवपूर्वक मिटिंगला न हजर राहणे, कर्मचाऱ्यांना फोन करून घरी ठेवणे, या सर्व बाबी आमच्या निदर्शनास आलेल्या आहे. तरी त्याची प्रशासनाने दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा ही कळकळीची विनंती.
ग्रामपंचायतीतील सर्व दप्तरांची चौकशी करण्याची मागणी होतीय. या सर्व कारभाराची चौकशी न केल्यास संगमनेर पंचायत समितीसमोर उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. त्याचबरोबर पाणीपुरवठा घरपट्टीमध्ये देखील अपहार झाल्याचा आरोपही गावकरी करतायत. अनेक बोगस बिले आणून पैसे लाटल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनाची तात्काळ गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे यांनी दखल घेतली आहे आणि चौकशीचे आदेश दिलेत. निपक्षपणे वरुडी पठार ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.